नायगाव मतदारसंघामध्ये आपल्याला नवीन चेहरा या जनतेला हवा आहे का?
2009पासून नायगाव मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा आहे मुळात. त्यानंतर 2009, 2014, 2019मध्ये आमदार राष्ट्रवादीचेच होते. पण 2019मध्ये आणि 2014मध्ये अपक्ष उमेदवार निवडून आल्याबद्दल ते काँग्रेसमध्ये प्रवेश केले. त्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर ते मतदारसंघ काँग्रेसला जाऊ लागला. पण मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता या नात्याने सांगू इच्छितो, लोकांना या माझ्या मतदारसंघातील नवीन चेहरा हवा आहे. नवीन चेहरा का हवा आहे? घराणेशाही नको आहे. आणि नवीन चेहऱ्याच्या माध्यमातून कुठेतरी लोकांचे संघर्षाचे प्रश्न असतील ते सुटतील, लोकांच्या अडीअडचणी दूर होतील. आणि राष्ट्रवादीचा जर इथं उमेदवार थांबला तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना पण बळ मिळेल. कारण राष्ट्रवादीच्या पक्षांना इथं मरगळ लागलेली आहे, ते मरगळ दूर करण्यासाठी तर आज घडीला तर माझ्या माहितीनुसार नवीन चेहरा भास्करदादा भिलवंडे खूप चांगला राहील. कारण तो सर्वसामान्य जनतेला घेऊन चालणारा नेता आहे आणि त्यांच्यामध्ये एक दानत आहे कार्यकर्त्याला व जनतेला आपलंसं करण्याची. या माध्यमातून राष्ट्रवादी पक्ष वाढू शकतो आणि नवीन आमदार पण होऊ शकतो. मी नाही, माझ्यासारखे बरेचसे कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता पण मत स्वतःचं व्यक्त करते.
नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीलाच तिकीट का मिळालं पाहिजे, याबद्दल आपण काय सांगणार आहात?
मुळामध्ये हा नायगाव विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीचाच आहे. याच्या अगोदर विद्यमान आमदार वसंतराव चव्हाण अपक्ष होऊन परत काँग्रेसमधून निवडून आले. पण मुळामधून हा जो मतदारसंघ आहे हा ओरिजिनल राष्ट्रवादीचा आहे. राष्ट्रवादीचे नांदेड जिल्ह्यामधले 3 मतदारसंघ आहेत, एक कंधार, किनवट आणि तिसरा नायगाव. मुळामध्ये नायगाव मतदारसंघ राष्ट्रवादी असल्यामुळे सर्व कार्यकर्त्याची किंवा सर्वसामान्य मतदारसंघाची एकच इच्छा आहे की हा मतदारसंघात नवीन चेहरा आला पाहिजे, तो नॉन करप्टेड असला पाहिजे, त्याला कोणता ब्लेम नसला पाहिजे आणि तो सर्वसामान्य पब्लिकचा असला पाहिजे. हा यामागचा उद्देश आहे. मी तर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहेत, मी तर दावा करू शकतो. आणि आम्ही पक्षाकडे नामदार पवारसाहेबाकडे तशी मागणी पण केली की हा राष्ट्रवादीचा मतदारसंघ असल्यामुळे साहेब हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडावा आणि तिथे भास्करराव भिलवंडे नावाचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, तो पब्लिक चेहरा आहे, नॉन करप्टेड आहे, कोणता ब्लेम नाही आणि त्या माणसाला शिक्षण, आरोग्य, शेती ह्या सर्व बाबीची सखोल ज्ञान आहे आणि पब्लिकमध्ये राहणारा चेहरा आहे. तर त्यामुळं आमची एक कार्यकर्त्याची विनंती आहे, आमच्याकडे उमरी असेल, धर्माबाद असेल, नायगाव असेल, तिन्ही तालुक्याचे सर्वसामान्य कार्यकर्ते, शेतकरी, नोकरदार वर्ग सर्वांची एक आग्रहाची विनंती आहे की भास्करराव पाटलाला जर राष्ट्रवादीने उमेदवारी दिली तर निवडून आणण्याची जिम्मेदारी सर्वसामान्य कार्यकर्त्याची आहे, अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.